पंचशील ते ब्राह्मणी रोडवरील खड्ड्यांकडे लोकप्रतिनिधींचंही दुर्लक्ष. निवडणुकीनंतर जनतेच्या समस्यांकडे पाठ फिरवली. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरातील पंचशील चौक ते ब्राह्मणी रोडपर्यंतचा रस्ता खड्ड्यांनी भरून गेलेला असून नागरिकांचे हाल सुरूच आहेत. पावसात तर या रस्त्यांची अवस्था आणखी भीषण झाली आहे. या मार्गावर वाहनचालकांना खड्ड्यांमुळे अपघातांचा सामना करावा लागत आहे. अनेक नागरिक किरकोळ जखमी झाले आहेत, काही ठिकाणी गंभीर अपघात सुद्धा घडले आहेत. या प्रश्नांकडे प्रशासन तर दुर्लक्ष करतच आहे, पण लोकप्रतिनिधी सुद्धा या समस्येकडे पाठ फिरवत असल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिकांनी यावर संताप व्यक्त करत सांगितले की निवडणुका जवळ आल्या की मत मागायला हेच लोक दारात उभे राहतात, पण निवडणुका गेल्यावर जनतेच्या समस्या विसरतात. नागरिकांचा रोष आता उफाळून आला असून अनेकांनी सामाजिक माध्यमांवर याचा तीव्र निषेध नोंदवला आहे. रस्त्यांची दुरुस्ती नाही झाल्याने खड्ड्यांमध्ये पाणी साचून रस्ताच गायब होतो आणि आमच्या जीवाशी खेळ चालू आहे, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तत्काळ या समस्येकडे लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा नागरिकांकडून दिला जात आहे.
आपण आता बघत असाल की पंचवीस पंचशील नगरपासून तर ब्राह्मणी रोडपर्यंतचा हा जो रोड आहे, या रोडवर विवेकानंद शाळा, त्याच्यानंतर परत एक इंग्लिश कॉन्व्हेंट अशा दोन शाळा आहेत आणि असा विद्यार्थी, परत रात्र पाळीला डब्ल्यू सी एलला जाणारे कर्मचारी, असे बरेचसे नागरिक बालगोपाल या रस्त्याने ये जा करतात. परंतु मागील दहा ते पंधरा वर्षापासून या रस्त्याची अतिशय खराब अशी दुरावस्था झालेली आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे की या रस्त्याची काही ना काही प्रमाणात तरी लवकरात लवकर डागडुजी करून देण्यात यावी, जेणेकरून या रोडने आम्ही जे जाणारे नागरिक आहोत, जे बालगोपाल आहे, त्यांची कोणत्याही प्रकारे अपघात वगैरे होऊ नये. कारण असंख्य या खड्ड्यामुळे आजपर्यंत असंख्य लोकांचे इथं अपघात झालेले आहे. त्याच्यात लहान मुलंसुद्धा सुटलेले नाही, वयस्कर लोकंसुद्धा सुटलेले नाही.
आणि या ठिकाणून कास्तकारसुद्धा नेहमी जाणं येणं करतात.
कारण हा अतिशय वर्दळीचा असा रस्ता आहे. शाळेत जाणारे विद्यार्थी, डब्ल्यू सी एलचे कर्मचारी, शेतकरी बांधव ज्यांच्या निळापूर, ब्राह्मणी या रोडला शेत्या आहेत, असे असंख्य लोक या रस्त्याने ये जा करत असतात.
बरं, आपण लोकप्रतिनिधी संदर्भात का बोलू का बा निवडणुकी आली का आपल्या घरापर्यंत पोहोचतात, परंतु अशा समस्याकडे दुर्लक्ष का करत आहे?
हा तुम्ही असा हा विषय घेतला आहे दादा की नेहमीच जेव्हा जेव्हा निवडणूक येते, मग ती कोणतीही निवडणूक असो, नगर परिषदेची असो की आमदारकीची असो की खासदारकीची असो, त्या प्रत्येक वेळेस जे उमेदवार लोक उभे असतात ते मग कोणत्याही पक्षाचे असो किंवा अपक्ष असो, ते लोक येऊन प्रत्येक वेळेस हाच शब्द देतात की नाही हा रस्ता लवकर
ते आहे का आत्ताच बालमध्ये? ते आहे का बालमध्ये? त्या दिवशी काय झालं, माझा मालक होता ना,
आम्ही लवकर करू, तुम्ही आम्हाला निवडून द्या, हे करा, लवकरात लवकर हा या रोडचं आम्ही काम करू, असे आश्वासनावर आश्वासनच इतक्या वर्षात वर्षापासून आम्हाला देण्यात आलेले आहे. परंतु या रस्त्याची अजूनही पाहिजे तशी व्यवस्था करण्यात आलेली नाही किंवा डागडुजी करण्यात आलेली नाही.
तर तुमची अपेक्षा आहे का त्या लोकांनी सुद्धा याकडे लक्ष देण्याची गरज आहे?
त्याच्यामुळे माझी सगळ्या जनप्रतिनिधींना कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी या या आमच्या प्रॉब्लेमकडे लक्ष द्यावं आणि हा रोड लवकरात लवकर दुरुस्त करून देण्यात यावा.
नमस्कार, मी कमलेश पिसे. आपण जिथे उभा आहोत तो आहे ब्राह्मणी रोड. तुम्ही बघू शकता ब्राह्मणी रोडची अवस्था. या रोडला कित्येक तरी वर्ष झालेले आहे, बनवण्यात आलेला नाही आहे. प्रशासन याच्याकडे मुद्दामहून लक्ष देत नाही आहे, कारण इकडे समोर येत आहे पंचशील वाट आणि इकडनं येत आहे ब्राह्मणीवरनं ब्राह्मण्या जाणारा रोड, आणि हा बनलेला आहे मेन आता आउटर साईडचा हायवे. पण या हायवेकडे बघा, गड्डे असे आहे की रस्त्यात गड्डे आहेत की गड्ड्यात रस्ता बनलेला आहे, काही लक्षात येत नाही आहे. या रस्त्याची अवस्था बघा कशी झालेली आहे. प्रशासन याच्याकडे असं मुद्दामून केलेलं दुर्लक्ष आहे. प्रशासन या रोडने येतात केव्हा? फक्त जेव्हा त्यांना वोटची आवश्यकता असते, तोपर्यंत इकडे कोणीही लक्ष देत नाही. बघा, आता जॉबवर जाणारे लोक आहेत.
म्हणजे अ, तुम्ही तुमचं म्हणणं असं आहे का बा आपण अ, जे आमदार असो का खासदार असो का नगरसेवक असो यांना आपण निवडून देत असतात, तर ते त्या ते या अ, अशा समस्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं तुम्ही स्पष्टपणे आरोप करताय, तर खरोखरच आहे का त्याबद्दल?
हा हा की आपल्या या रोडला वोट मागायला प्रत्येक व्यक्ती येतो येतो नगरसेवक, आमदार, अं, जे काही पॉलिटिशियन्स आहेत ते येताना फक्त ते त्यांच्या वोटिंगच्या वेळेला येतात. जसं आता मागची जी निवडणूक झालेली आहे तेव्हा आलेले आहेत. पण आता जेव्हा आवश्यकता आहे, खरी परिस्थिती या रोडची जी आलेली आहे दयनीय, तेव्हा ती बघायला कोणी येत नाही आहे. ते का बरं? का त्यांना फक्त वोटच इम्पॉर्टंट आहेत की या रस्त्याची अवस्था, या रस्त्यांना त्यांना फक्त वोट घेतल्यावर ते मोठे बनतात, त्यांना या इकडनं यायची आवश्यकता नाही. पण ज्यांना कामावर जायचं आहे, जसं आता डब्ल्यू सी एलला जॉबवर चालले, कोणी शाळेचे मुलं चालले आहेत, इथं दोनशे मीटरवर हॉस्पिटल आहे, तिथं जाणारे आहेत, इथं मेडिकल आहे, स्टोअर आहेत, रोडनी येणारे जाणारे लोक आहेत, कामगार लोक आहेत, त्यांचं कसं काय जे रोज रोडवर चालतात. दोन ॲक्सिडेंट झाले त्या दिवशी इथे आणि या मोठ्या खड्ड्यात एक झालेला आहे, त्याच्याकडे कोणीसुद्धा बघत नाही. काय करायचं? आणि इथे ज्यांचा व्यवसाय सुरू आहे त्यांना तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे. बघा हे कसं वातावरण झालं, इथं येणार तरी कोण, त्यांना कस्टमर तरी कोण येणार? तर हे मेस आहे, मेस असल्यावर इथे कित्येक लोक तरी जेवण करायला येतात. पण हे अशी अवस्था, अशी गंदगी आणि किचड गड्डे दिसल्यावर कोणतरी व्यक्ती इकडे येणार आहे, कोणाचा यांचा व्यवसाय तरी कसा चालणार आहे? इथे गॅरेज आहे, गॅरेजसाठी गाड्या येतात, गाड्यांना प्रॉब्लेम. बिघडलेली गाडी दुरुस्त व्हायला या- आली तर ते अजून बिघडून जात आहे, म्हणजे त्याला अजून डबल खर्च पडत आहे. म्हणजे या रोडचा विल्हेवाट लावायचा तरी कसा?
प्रवेश देणे सुरू आहेत. N D S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.